राज्य सरकारने स्मार्ट वीज मीटर लावण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद चंद्रपूर जिल्ह्यात उमटू लागले आहेत. उबाठा शिवसेनातर्फे बल्लारपूर शहरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून मुंडण आंदोलन केले. स्मार्ट वीज मीटर हे अडाणी अंबानीचे खिसे भरण्यासाठी लावले जात असून यात गोरगरीब जनतेचे मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. नवीन मीटर लावण्याची काही गरज नसताना केवळ अदानीला कंत्राट देण्यासाठी हा घाट घातला गेलाय, असा आरोप यावेळी करण्यात आला. या निर्णयाचा निषेध म्हणून कार्यकर्त्यांनी मुंडन केले आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांचा पुतळा जाळला.
महाराष्ट्र शासनाने वीज दरवाढी आणि स्मार्ट मीटर हे कंपल्सरी केलं आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आजच्या बल्लारपूर शिवसेनातर्फे आज आंदोलन करण्यात आलं. या सरकारला थोडी तरी लाज वाटत नाही का? का अंबानीचे घरचे खिसे भरण्यासाठी, त्याला ठेकेदारी मिळण्यासाठी फक्त नवीन नवीन फंड आणून तो स्मार्ट मीटर लावायची काय गरज आहे? हे जुने मीटरचे, जे जुने मीटर या गरीब जनतेकडून यांनी पैसे घेऊन अगोदरच लावले होते, पुन्हा याचा भुर्दंड सुद्धा हे सरकार लावणार आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही स्वतः सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही आज आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये 11 लोकांनी, सगळ्या शेतकऱ्या, सगळ्या गरीब लोकांनी मुंडन सुद्धा केलं आणि आपल्या या केसाला सरकारला आम्ही सोपवलं आणि बांगड्या, महिलांनी बांगड्या सुद्धा त्यांना अर्पण केले आणि देवेंद्र फडणवीस या ऊर्जा मंत्र्यांचा आम्ही पुतळा जाळून याचा निषेध सुद्धा केला.